तुम्ही पाहू शकता हा खूप बिग साईजचा आहे, माणसाच्या मांडीसारखा आहे. आणि त्यानंतर याची सा हाईट जर म्हणलं तर नऊ नऊ फूट हाईट आहे याची.
इजाच्या पोरी सहज आणतो ह्यो. तो प- पिल्ले बी.
तर आपण याला आता सुरक्षित बॅगमध्ये पॅक करू आणि परत तिथं खोदून पाहूया.
हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागू लागली आहे. त्यामुळे वातावरणातील गारठा संपून हळूहळू वातावरण गरम होत आहे. यामुळेच सरपटणारे प्राणी बाहेर पडू लागले आहेत. जालना जिल्ह्यातील बाबर पोखरी या गावात दोन भल्या मोठ्या अजगरांचं रेस्क्यू ऑपरेशन सर्पमित्रांच्या सहाय्याने करण्यात आलं. रेस्क्यू करण्यात आलेल्या दोन अजगरांपैकी एक अजगर हा तब्बल नऊ फूट लांबीचा तर दुसरा आकाराने त्यापेक्षा थोडा लहान होता. या दोन्ही अजगरांना सर्पमित्रांच्या सहाय्याने जंगलात सुरक्षित अधिवासात सोडून देण्यात आलं आहे. पाहुयात कसं करण्यात आलं या दोन अजगरांना रेस्क्यू.
येत नाही म्हणतो का म्हणे तापू.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता सुरक्षित आपण त्याला बॅगमध्ये टाकलेला आहे. आपण त्याला दुसऱ्याला पण आता काढण्याचे प्रयत्न करू.
बैल का चांगला की.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता एक अजगर आपण पकडलेला आहे आणि हा दुसरा काढलेला आहे. या व्यतिरिक्त जर तिथं असले तर आपण त्याला परत खंदून पाहूया. हा तुम्ही पाहू शकता हा खूप बिग साईजचा आहे, माणसाच्या मांडीसारखा आहे. आणि त्यानंतर याची सा हाईट जर म्हणलं तर नऊ नऊ फूट हाईट आहे याची.
इजाच्या पोरी सहज आणतो ह्यो. तो प- पिल्ले बी.
तर आपण याला आता सुरक्षित बॅगमध्ये पॅक करू आणि परत तिथं खोदून पाहूया. परत असला तर यांची बी शंका दूर होते.
या दोन्ही अजगर जातींच्या सापांचं रेस्क्यू करून त्यांना सुरक्षित अधिवासात सोडल्यानंतर परिसरातील जनतेनं सुटकेचा निश्वास सोडला. न्यूज एटीन लोकलसाठी जालन्याहून नारायण काळे.